चांदोली परीसरात मुसळधार पाऊस सुरू. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असून मंगळवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासात 90 मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीची नोंद झाली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्याने पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. धरणात सध्या 12.20 TMC पाणीसाठा झाला असून धरण 35.45% इतके भरले आहे. शिराळा पश्चिम भागातील मंदूर, सोनवडे, आरळा, करंगुलीसह परिसरातील वाड्या वस्त्यांवर मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे परिसरातील ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तसेच वारणा नदीच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 24 तासात 90 मिलीमीटर पावसासह एकूण 595 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून 4750 क्युसेक्स पाण्याची आवक होत असल्याने धरणातील पाणी साठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.